नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे सोळा मे दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर, आवक आली तीन हजार आठशे सोळा क्विंटल, किमान दर आहे सहा हजार आठशे एक्केचाळीस, कमाल दर आहे सात हजार एकशे सत्तर, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर, आवक आली एक हजार पाचशे एकोणऐंशी क्विंटल, किमान दर आहे सहा हजार आठशे, कमाल दर आहे सात हजार दोनशे सत्तर, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे बावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला, आवक आले सोळाशे पंचावन्न क्विंटल, किमान दर आहे सहा हजार सहाशे, कमाल दर आहे सात हजार चारशे पाच, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम, आवक आली सोळाशे पंचवीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार सहाशे, कमाल दर आहे सात हजार दोनशे पस्तीस, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पस्तीस रुपये.